नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवणार आहे शनिवार बाजार शिरूर भाग 2. तर या बाजारमध्ये शेळी, मेंढी, बोकड, पिल्ले खूप छान सुंदर क्वालिटीचे विक्रीसाठी येतात आणि त्यांचा आपण लाईव्ह व्हिडिओ याच्या माध्यमातून किमती जाणून घेणार आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि असेच बाजारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात.
बाबा राम राम. काय सांगता शेळ्यांचं? 25,000. पिल्ले आहेत का खाली? पिल्ले आहेत का? नाही का? फाट्या शेळ्यांचे 25,000 किंमत सांगितली. चांगल्या क्वालिटीच्या आहेत, नवाट शेळ्या आहेत. राम राम हो. बाबा काय किंमत आहे? 16,000 रुपये प्रत्येकी. गाभण आहेत का? किती दिवसाचे गाभण आहेत?
या 8 दिवस बाकी फक्त.
होय. गाव कोणतं तुमचं?
इथं गुन्हा मस्त.
अजून शेळ्या आहेत का घरी? किती शेळ्या आहेत?
5.
5 आहेत. समजा इथं नाही खपल्या तर बा घरी नेणार, गिऱ्हाईक एखादा आल्यावर घरी देणार का?
द्या ना.
मग त्यासाठी तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9921 187 949.
हां हां, परत एकदा सांगा.
9921 187 949.
गाव कोणतं म्हणले?
गुन्हा मस.
गुणावरे मस. तर पहा, चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आहेत आणि दोन्ही पण गाभण आहेत. जर समजा इथं बाजारमध्ये नाहीच खपल्या तर आपल्याला त्यांच्याकडे घरीसुद्धा उपलब्ध होतील आणि घरीसुद्धा त्यांच्याकडे शेळ्या आहेत अजून. राम राम हो. इकडे बघा, व्हिडिओ चालू आहे. काय आणले? ओ राम राम हो. आज लयच भारी मला काय सांगितले? सांगायला 35,000 आणि द्यायला
याला देऊ 32 पर्यंत.
32 पर्यंत. किती दिवसाची गाभण आहे?
आहे 2.5-3 महिन्याचे.
होय, 2.5-3 महिन्याची. कोणती जाते? काठेवाडी. पहा, खूप चांगली शेळी आहे, मोठ्या मापाची.
तुमचा नंबर सांगा.
नंबर घ्या 7745069648.
गाव पत्ता.
गाव शिरूर.
पहा, चांगल्या क्वालिटीची शेळी आहे. जर समजा नाही खपली तर यांच्याकडे घरी सुद्धा उपलब्ध होईल. काठेवाडीची आहे, चांगली क्वालिटी आहे.
नको चल तू.
जवळ नाही. ही जे 31,000 सांगत, जे 28,000 सांगत.
राम राम हो.
राम राम.
काय किंमत सांगताय?
काय दोन तीन शेळ्या गाब नाहीत ना, हिच्या सांगत आपण 28,000.
28,000. उस्मानाबादी. कोणती जाते उस्मानाबादी? सगळ्या उस्मानाबादी.
हे दोन तीन बोकडे आहेत कोटामधले, बोकडे बघ, प्युअर कोटा आहे.
पहा, चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आहेत त्यांच्याकडे विक्रीसाठी.
हे सगळ्या गाब नाहीत हं. हिच्या खाली दोन बोकडे बघ,
गामणी आहेत, काही खाली आहेत.
हिच्या खाली दोन बोकडे.
तिच्या खाली दोन बोकड आहेत. तुमचा नंबर सांगा.
72 19 80 62 37.
पहा, यांनी नंबर वगैरे सांगितलेला आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर यांच्या नंबरवरती नक्कीच मिळेल. चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या बाजारमध्ये आलेल्या आहेत आज. आलंय ना व्हिडिओमध्ये. काय किंमत सांगताय? 35,000 जोडी. आपली 35,000 रुपये जोडी. मामा राम राम.
राम राम.
आज लयच भारी माल आणलाय.
आणलाय
काय किंमत सांगता यांची?
25-25 हजार.
25-25 हजार. गाभण आहेत का खाली आहेत सगळ्या?
गाभण आहेत, भेटल
गाभण आहेत का खाली आहेत?
गाभण आहेत चारी पण.
चारी पण. पहा, 25,000 रुपये प्रत्येक किंमत सांगितली. चारी पण बिट्टलच्या आहेत. काय कमी सरस होईल ना?
थोडंफार होईल ना इकडे तिकडे.
थोडंफार इकडे तिकडे होईल. चांगल्या क्वालिटीच्या पाठी आहेत पहा बिट्टलच्या.
नंबर सांगा बरं तुमचा.
9975516187.
तर पहा, यांनी नंबर सांगितलेला आहे. जर कोणाला जर पाहिजे असेल तर यांच्या नंबरवरती नक्कीच मिळेल, कॉन्टॅक्ट करू शकता आपण. चांगल्या क्वालिटीच्या आहेत, बिट्टलच्या आहेत. काही चरायला सोडलं का इकडं? पहा, चांगल्या क्वालिटीच्या इकडे काठेवाडी शेळ्या आहेत, मस्त आहे चांगल्या. बघा दादा, काय किंमत सांगली यांची?
यांची 19 ती सांगायला.
सांगायला 19,000 रुपये आहे प्रत्येकी. गाभण आहेत ना?
चारी गाबण्यात.
चार ही पण गाभणी आहेत. किती दिवसाच्या गाभण आहेत?
4.5 महिन्याच्या.
4.5 महिन्याच्या गाभण आहेत. काय रेंजनी होतील बरं या?
होतं कमी जादा.
तरी पण अंदाज एक
7.5 द्यायच्या.
17.5 द्यायच्यात. तर पहा, चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या आणि चारही पण काठेवाडीच्या आहे, मस्त आहे, चांगल्या गाभण आहेत. तुमचा नंबर सांगताय?
9359010623.
तर पहा, यांनी नंबर वगैरे सांगितलेला आहे. तर ज्यांना पाहिजे असेल तर यांच्याकडे उपलब्ध आहेत, घरीसुद्धा उपलब्ध होतील. खूप चांगल्या क्वालिटीच्या आहेत, काठेवाडीच्या आहेत.
ते द्यायचे ना गाबणे चारी. यांची 19,000 सांगायला.
खूप चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या बाजारमध्ये आज आलेल्या आहेत. आपण व्यापाऱ्यांचे नंबर वगैरे घेतलेले आहेत. जर कोणाला पाहिजे असेल तर आपण नक्कीच व्यापाऱ्यांच्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करून आपल्याला चांगल्या क्वालिटीच्या शेळ्या मिळतील. पहा मित्रांनो, आता आपण मेंढी बाजारमध्ये चाललेलो आहे.
नाही ये ना. चौलीला लोक पण राहिले त्यांना शेट.
काय किंमत सांगताय?
त्याचे 17,000 सांगतोय.
17,000. नर आहे ना?
शूटिंग चालू आहे. नमस्कार भाऊ, काय किंमत आहे?
30,000 रुपये.
30,000 रुपये. किती दिवसाचा आहे हा?
2.5 वर्षाचा आहे.
2.5 वर्षाचा आहे. गाव कोणतं तुमचं?
यवत.
यवत. ब्रिडिंगसाठी चांगला आहे, आहे का नाही?
एक नंबर.
क्वालिटी भारी. कोणती जाते पण ही? जात कोणती? गावरानमधली आहे ना? हो. काय तुमचा नंबर वगैरे नाही सांगता, जर कोणाला पाहिजे असेल तर सांगा बरं.
9923190949.
गाव कोणतं म्हणले?
यवत.
यवत. तर पहा मित्रांनो, चांगल्या क्वालिटीचं आहे आणि गावरानमधून आहे, ब्रिडिंगसाठी खूप चांगला आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर बाबांनी नंबर सांगितला, या नंबरवरती नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. राम राम मामा, काय आणली? हा, काय किंमत सांगत आहे? काय किंमत सांगत आहे? कोणते आहेत कोण? काय किंमत सांगितली? काय 16,000. काय मागणी वगैरे झाली का नाही? मागणी झाली का नाही? होय, कशी मागायतात? तुमची काय किंमत आहे याची? हा, ती मालक आहे 15,000. काय किंमत सांगताय? हा, सगळ्यांची आपलं चॅनल चालू आहे. हा, का बरं?
पोर गेले ती पोर सांगा ते.
होय, तुम्ही नाही सांगत. गाव कोणतं तुमचं? भाऊ काय किंमत सांगली? काय किंमत सांगता यांची?
9.5.
9.5. काय मागणी वगैरे झाली?
झाली की मागणी.
कशी झाली?
पावण्यात पर्यंत मग.
7.75 पर्यंत मागणी. गाव कोणतं तुमचं?
गाव सुप.
सुप.
तुम्ही लय चुकीचं केलं, लय
राम राम हो.
राम राम.
काय आणले?
काय नव्हता आज सहज सहज आलो.
मोकळंच आहे, सहज सहज आहे. राम राम. काय सांगताय जोडीचं? जोडीचं काय सांगताय?
50.
50. गाव कोणतं तुमचं? गव्हाणवाडी. एक नर आणि एक मादीचे 50,000 रुपये किंमत सांगताय बाबा.
आपले
मोबाईल नाही येत तुमचं मग हे नाही नाही येत राव, नाही येत.
येतंय ना? येतंय.
आता त्या दिवशी माझ्या व्हिडिओ घेतला होता, कुठं आलाय?
आला असेल, तुम्ही पाहिलं नसेल, असं होणारच नाही. काय आणले तुम्ही? काय किंमत सांगता यांची? 7 नाही. काय मागितले वगैरे? 6.5 मागितले. काय किंमत सांगली मामा? 8,000 रुपये. नमस्कार हो, काय किंमत सांगताय? 7.5 नाही. आपल्याकडे मोठं मेंढी पालन आहे का नुसतं कोकरं पालन आहे? मेंढी पालन. काय किंमत सांगितली भाऊ? काय किंमत सांगितली? दिले का? कसे दिले? हा, 7.5 नाही. नमस्कार नमस्कार नमस्कार. काय किंमत आहे?
बोकडे 7.
काय किंमत सांगत आहे?
7.5 ने.
7.5. आपल्या घरचे सगळे इथंच व्यापाऱ्यासाठी घेतले.
दातवान करडे.
पहा, यांची 7,000 रुपये किंमत आहे.
काय किंमत आहे? काय किंमत सांगताय? 10. 10,000. राम राम.
जय हरी जय हरी.
काय किंमत सांगताय?
20,000 रुपये.
20,000. द्यायचा केवढ्याला?
18ला मागितलं.
होय, चांगला मागितलंय मग.
पण आता काय, शेळ्या दिल्यात रात्री 3.
होय,
61,000ला 3 दिल्या.
61,000ला 3 दिल्या, चांगलं गेलं. खाली व्हायला होतं का?
नाही, एक खाली व्हायला होती, एक 2.5 महिन्याची होती.
काय किंमत सांगितली? 20,000.
पोट भरा. कावळ्या पण दूध भेटलं का?
हा चाललाय. काय किंमत सांगितली शेळीची?
दिली 17,500 दिली.
17,500 दिली काय? पिल्लांसहित? पिल्लांसहित.
हा पिला सही.
बरं.
नाही गेला का? 2 दिवसात एवढं झालंय काय?
नमस्कार हो.
नमस्कार.
काय किंमत सांगताय? 6,000 रुपये प्रत्येकी. तुमचा नंबर सांगता का?
7709859564.
पहा, यांच्याकडे चांगल्या क्वालिटीचे पिल्ले विक्रीसाठी आणि नंबर पण सांगितलेला आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. मेल आहेत का फिमेल आहेत सगळे? एक फिमेल. ते पलीकडच्या काळ्याची काय किंमत सांगताय? 5.5.
पहा, चांगल्या क्वालिटीचे पिल्ले आहेत पाळण्यासाठी. काय किंमत सांगली? नाही द्यायचे नाही का?
तर मित्रांनो, आपणाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की एक कमेंट करून सांगायचं आहे आणि असेच बाजारचे माझे कायम व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. मित्रांनो, हा बाजार दर शनिवारी भरत असतो. सकाळी 6 ते 12 वाजेपर्यंत हा बाजार चालतो आणि खूप छान सुंदर क्वालिटीचे या बाजारमध्ये जनावरे आलेले असतात. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.